लातूर जिल्हा परिषदेने मुंडे साहेबांचा पूर्णाकृती पुतळा उभारला आहे. दोन लोकनेत्यांचा अतूट मैत्रीत पुन्हा जिवंतपणा भरला आहे. नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची कविता. परवा मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लातूर जिल्हा परिषदेमध्ये उभारण्यात आलेल्या मुंडे साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण झालं आणि मुंडे देशमुखांची अतूट मैत्री पुतळ्याच्या रूपानं पुन्हा एकदा सिद्ध झाली. त्याच्यावरचं माझं हे काव्य आज मी तुम्हाला ऐकवीत आहे. ऐकूया मुंडे देशमुखांची मैत्री. दोघांच्या मैत्रीचा लातूर पॅटर्न महाराष्ट्रात गाजत होता. निवडणुकीत मुंडे देशमुखांचा विजयी नगारा वाजत होता. मुंडे देशमुखासारखीच लोकप्रियता मिळण्याचं भाग्य कुणात आहे? अजूनही या दोघा लोकनेत लोकनेत्यांचा अवघा महाराष्ट्र ऋणात आहे. मुंडे देशमुखांची मैत्री अवघ्या महाराष्ट्रात सुप्रसिद्ध होती. राज्यावर आलेलं संकट निवारायला दोघांची जोडी सिद्ध होती. लोकांना मोठे झालं बघताना लोकांना मोठं झालेलं बघताना साहेब तुम्हाला आनंद व्हायचा. आताच्या राजकारण्यांनी सांगा, असला आदर्श कधी घ्यायचा? विलासरावांनी तुम्ही कधीच एकमेकांचे विरोधक वाटला नाहीत. राजकारणाचा प्रवासही तुम्ही त्यांच्याशिवाय काटला नाहीत. जातीवाद नावाचा शब्द उग दोघांनीही कधी स्वतःजवळ ठेवला नव्हता. मराठी वंजारी भेदभाव तुमच्या दोघांच्याही मनाला शिवला नव्हता. तुमच्या बेरजेच्या राजकारणाचा धडा आजचे पुढारी घेतील काय? सत्ताधारी आणि विरोधक कधीतरी मित्र म्हणून एकत्र येतील काय? केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र, केंद्रात नरेंद्र आणि राज्यात देवेंद्र हा तर तुमचाच नारा होता. जनसेवेला वाहून घेतलेल्या मनात स्वार्थाला कुठे थारा होता? हेच उद्गार कालच्या भाषणात फडणवीस साहेब बोलून गेले. भारताच्या या लोकनेत्याला गुरुच्या ठिकाणी तोलून गेले. मुंडे साहेबांच्या आठवणी सांगताना मुख्यमंत्र्यांचा कंठ दाटला होता. सभेस उपस्थित असणाऱ्या सर्वांना साहेबांचा अभिमान वाटला होता. जास्त काळ विरोधी पक्षात असूनही तुम्ही सत्ताधारी वाटलात. प्रसंगी तुमच्या विरोधकांना सुद्धा तुम्हीच परोपकारी वाटलात. तुमची उंची हिमालयाची आणि सह्याद्रीची छाती छाती होती. गल्लीपासून दिल्लीपर्यंत मित्रत्वाची नाती होती. तुमच्या आयुष्यात सुख कमी आणि नेहमीच रणांगण होतं. तुमच्या आयुष्यात सुख कमी आणि नेहमीच रणांगण होतं. रांगड्या कणखर व्यक्तिमत्वातही एक हळवं मन होतं.
मुख्यमंत्र्यासारखे अनेक कार्यकर्ते मुंडे साहेबांनी घडविले आहेत. आपल्या कर्तृत्वाने असंख्य लोक यश शिखरावर चढविले आहेत. बाबा स्वर्गात असले तरी पण माझ्यावर त्यांचे लक्ष आहे. बाबा स्वर्गात असले तरी पण माझ्यावर त्यांचे लक्ष आहे. त्यांची मान झुकणार नाही यासाठी नेहमीच मीही दक्ष आहे. पंकजाताईचे हे भाषणातील शब्द हृदयात घर करून गेले. मुंडे साहेबांच्या आठवणीने नकळत सर्वांचे डोळे भरून आले. मुंडे साहेबांच्या आठवणीने नकळत सर्वांचे डोळे भरून आले. पंकजाताईंना मुख्यमंत्री करावं असं महाराष्ट्राला जेव्हा वाटेल, पंकजाताईंना मुख्यमंत्री करावं असं महाराष्ट्राला जेव्हा वाटेल, साहेबांचं जनतेवर असलेलं ऋण खऱ्या अर्थानं तेव्हा फिटेल. साहेबांचं जनतेवर असलेलं ऋण खऱ्या अर्थानं तेव्हा फिटेल. धन्यवाद. हे माझं काव्य आवडलं असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कवितेला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन एखादा मी तुमच्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.